हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाविरोधात आंदोलन करण्यासाठी मनसे नेते अमित ठाकरेंनी कार्यकर्त्यांना पत्र लिहिलंय. मराठी, इंग्रजी या व्यतिरिक्त इतर भाषा सक्तीच्या नाहीत, त्यामुळे हिंदी भाषा सक्तीच्या निर्णयाला कडाडून विरोध करा. शाळा, संस्था, नागरिकांनीही विरोध करावा असं आवाहन आता मनसेनं केलंय. तर यावेळी अमित ठाकरेंनी कार्यकर्त्यांना पत्रातून काय आदेश दिलेत, काय सूचना केल्यात आपण पाहूया. हिंदी सक्तीविरोधीचा संदेश राज्यभर पोहोचवा असं ते म्हणालेत. मनसेच्या वतीने स्वाक्षरी मोहीम राबवावी. पालकांना हिंदी सक्तीच्या निर्णयाचे परिणाम समजावून सांगा. राज ठाकरेंच्या पत्राचे बॅनर प्रमुख चौकांमध्ये लावावेत. आंदोलनाला हिंसक वळण लागणार नाही याची काळजी घ्या.